अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. सन दोन हजार पंचवीस सुरू झालेला आहे. फेब्रुवारी महिनासुद्धा सुरू झालेला आहे. म्हणता म्हणता आजची सतरा तारीख आलेली आहे. गेले एकतीस वर्ष डोंबिवली पश्चिम येथे सुरू असलेला गजानन महाराजांचा उत्सव ह्या वर्षीसुद्धा तरुणाईने ज्ञानेश्वर कार्यालय येथे आयोजित केलेला आहे. स्थळ पहा, आपल्याला दिसतंय वीस फेब्रुवारी वार गुरुवार, गजानन महाराज प्रगट दिन सोहळा, ज्ञानेश्वर कार्यालय. आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमासाठी यायचे ही मानव उत्कर्ष समाजसेवा मंडळ आणि आमच्या सर्व तरुण कार्यकर्त्यांतर्फे आपल्याला नम्र विनंती. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. आपण सर्वांनी दर्शनाला यायचं बरं का, आणि प्रसादाचा सुद्धा लाभ घ्यायचा आहे. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.